फलटणमध्ये घरात घुसून लूटमार, किरकोळ वादातून दमदाटी करून मारहाण केल्याप्रकरणी वीस जणांवर गुन्हा दाखल. फलटणमध्ये एकता गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेल्या मिनी साऊंड कॉम्पिटिशन स्पर्धेवेळी झालेल्या किरकोळ वादातून पंधरा ते वीस जणांनी हाताने, लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांडक्याने तसेच लोखंडी फायटरने मारहाण केली. शिवीगाळ, दमदाटी तसेच घराच्या आणि दुकानाच्या काचा फोडून लूटमार केल्याप्रकरणी फलटण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरबाज अमीर शेख राहणार बारवबाग फलटण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक एक डिसेंबरला सायंकाळी चार ते रात्री दहा पर्यंत एकता गणेशोत्सव मंडळातर्फे मिनी साऊंड कॉम्पिटिशन स्पर्धेचे आयोजन केले होते. त्यावेळी हर्ष नलवडे याने अरबाज याच्याशी वाद घातला. त्यानंतर हर्ष नलवडे, नोहेल तांदळे, विशाल कुऱ्हाडे, संकेत गणेश कापसे, संकेत अलगुडे यांनी अरबाजला शिवीगाळ करून वाद घालू लागले. हर्ष याने त्याच्या हातातील पेपर स्प्रे अरबाज तसेच विशाल ठोंबरे, अब्बास शेख यांच्या तोंडावर मारला व नोहेल तांदळे, विशाल कुऱ्हाडे, संकेत कापसे, संकेत अलगुडे यांनी अरबाज याला हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. थोड्या वेळाने मारहाण करणारे हे अरबाजच्या राहत्या घरी आले व दरवाजावर दगड मारले, खिडकीच्या काचा फोडल्या. त्यानंतर पाच ते सहा दुचाकीवरून पंधरा ते सोळा मुले आली. त्याचवेळी अरबाज याच्या शेजारी राहणारे तसेच अरबाजचे वडील आमिर शेख व त्याच्या मित्रांनी तिथे भांडणे सोडवण्यासाठी आले. त्यावेळी त्यांना हाताने व लाथाबुक्क्यांनी व लोखंडी फायटरने मारहाण केली. आकाश माने याने कोयता अरबाजच्या वडिलांच्या डोक्यात मारला, परंतु तो अरबाजच्या वडिलांनी हुकवला. त्या दरम्यान आकाश माने याने झटापट करून अरबाजच्या वडिलांचे दोन तोळ्यांचे सोन्याचे कडे हिसकावले. त्याचवेळी भांडणे सोडवण्यासाठी आलेल्यांनी डोळ्यांवर फायटर मारून खाली पाडून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन व पाकिट जबरदस्तीने काढून घेतले गेले. या प्रकरणी फिर्यादी अरबाज अमीर शेख राहणार बारवबाग फलटण यांनी फलटण शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.